Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर जिल्हा परिषदेतर्फे एक अपडेट आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या काही पदांचे पेपर बाकी होते. सर्वजण वाट बघत होते की ते पेपर कधी होणार आहे आणि त्या संदर्भात काही दिवसांपूर्वी वेळापत्रक देखील आलेलं होतं. तर त्याच संदर्भात ही अपडेट आहे. आपण इथे बघू शकता की एक सूचनापत्रक आलेलं आहे. यात असं दिलेलं आहे की बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या ज्या परीक्षा आहेत त्यांचं वेळापत्रक नुकतंच काही दिवसांपूर्वी आलेलं होतं. तर यात बदल असा झाला आहे सध्या की रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तीन जिल्हा परिषदेचे जे पेपर आहे ते पुढे ढकलले गेलेले. तर ते पुढे ढकलण्याचं कारण इथे त्यांनी दिलेलं आहे ते म्हणजे आपण इथे बघू शकता रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रातील कोकण विभागातील पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली, त्यामुळे या ज्या तीन जिल्ह्यांचे पेपर आहे मित्रांनो ते पुढे ढकलले गेलेले. आता हे पेपर कधी होतील याची फिक्स डेट काय असेल हे सध्या सांगणं अवघड आहे, कारण यासाठी आता इथे त्यांनी दिलेल्या निवडणूक आयोगाची परवानगी लागेल. निवडणूक आयोगाने परवानगी दिली तरच या तीन जिल्ह्यांचे पेपर होतील, अन्यथा हे पेपर असेच पुढे ढकलले जातील. इथे खाली बघू शकता तुम्ही, पण जे बिगर पेसा क्षेत्रातील अठरा जिल्हा परिषदेच्या परीक्षा आहे त्या त्यांच्या ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होणार आहे. म्हणजेच काय की ज्या उरलेल्या अठरा जिल्हा परिषदेच्या परीक्षा आहे त्यांचं जे वेळापत्रक आलं होतं त्या त्यानुसारच होणार आहे. फक्त या तीन जिल्ह्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या पुढे ढकलल्या गेलेल्या आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून अप्लाय केलेलं आहे त्यांना अजून काही दिवस वाट बघावी लागणार आहे. तुमच्या परीक्षा कधी होतील याची फिक्स डेट सांगणं सध्या अवघडच आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आत्मविश्वास तुमचा घालवायचा नाही आहे, तुम्ही पुढच्या परीक्षांसाठी तयारी करत राहायची आहे. पुढे अजूनही काही सरससेवाच्या भरती येणार आहे, कोणकोणत्या भरती येणार आहे त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही त्या भरतीसाठी प्रिपरेशन चालू ठेवायचे. आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेचं जेव्हा पण वेळापत्रक येईल त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटूनच जाईल. आणि जे उर्वरित विद्यार्थी ज्यांनी या अठरा जिल्ह्यातून अप्लाय केलेले आहे त्यांनी त्यांची तयारी चालू ठेवायची, कारण त्यांच्या परीक्षा या ठरलेल्या वेळेतच होणार आहे. तर अशा प्रकारे ही अपडेट होती मित्रांनो Zp तर्फे आलेली. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच जर वेगवेगळे अपडेट तुम्हाला सर्वात पहिले पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि या संदर्भात जर काही अडचण असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.